नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, Prakash Counsellor या चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya प्रवेश परीक्षा 2026-27 ॲडमिशन नोटिफिकेशन संदर्भात थोडंसं बोलणार आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांना जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. केंद्र शासनामार्फत चालवण्यात येणाऱ्या या CBSE अभ्यासक्रम असणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेशाचा जो अर्ज आहे तो अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 1 जून पासून अर्ज प्रक्रिया ऑनलाईन सुरू झालेली आहे. याच महिन्यामध्ये 29 जुलै 2025 ही शेवटची तारीख आहे. ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. त्या संदर्भातली मी इत्यंभूत माहिती किंवा जवाहर नवोदय विद्यालयाची वेबसाईट आपल्या या लिंकमध्ये मी देत आहे, स्क्रीनवर पण देतोय आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी लिहून देतोय. नक्की तुम्ही त्या वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, शेवटची तारीख वाट बघू नका. काही टेक्निकली अडचणी येऊ शकतात, इंटरनेट सर्व्हर डाऊन असू शकतं, त्यामुळं लवकरात लवकर आपला आपला अर्ज प्रक्रिया आपण पूर्ण केलेली बरी बरी होईल. आता नेमकं प्रवेश अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे, तर प्रवेश अर्ज हे संपूर्णतः ऑनलाईन पद्धतीनेच भरले जाणार आहे. यासाठी कोणतीही फी राहणार नाही. प्रवेश अर्ज भरण्यासाठी आवश्यक बाबी कोणत्या आहेत, त्याचबरोबर जवाहर नवोदय विद्यालयाची खास काही वैशिष्ट्ये आहेत, या संदर्भात मी या अगोदर सुद्धा 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. या Prakash Counsellorला तुम्ही नक्की भेट द्या, इथं तुम्हाला इत्यंभूत सगळी माहिती मिळेल. आज मात्र आपण या प्रवेश प्रक्रिया अर्ज संदर्भात थोडंसं बोलणार आहोत. अर्ज करण्याची शेवटची तारीख मी पुन्हा पुन्हा डिस्प्ले करतोय, 29 जुलै 2025 आहे. शेवटी सर्व्हरचा टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतो, इंटरनेटचा इश्यू येऊ शकतो, त्यामुळं जे विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहेत, मग ते इंग्लिश मीडियमला असतील किंवा मराठी मीडियमला असतील, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असतील, अशा सर्व पालक आणि शिक्षकांना मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर आपल्या मुलांचे ऑनलाईन फॉर्म भरले जावेत किंवा आपण ते भरावेत.
एक तर ही जी काही प्रवेश अर्जाची जी प्रक्रिया आहे ही संपूर्णतः ऑनलाईन पद्धतीने भरली जाणार आहे आणि यासाठी कोणताही एक रुपया आपल्याला भरायची आवश्यकता नाही, फीच नाही आहे या परीक्षेसाठी. पूर्णपणे केंद्र सरकारमार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. प्रवेश अर्ज भरण्यासाठी आवश्यक बाबी कोणत्या आहेत? तर पहिली गोष्ट, विद्यार्थी व पालक त्याच जिल्ह्यामध्ये असावे. आज आपण सांगली जिल्ह्याबद्दल बोलतोय तर विद्यार्थी व पालक सांगली जिल्ह्याचेच रहिवासी असावेत, हा पहिला नियम आहे. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्याचं आधार कार्ड किंवा शासनाचा रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतो, रहिवासी दाखला म्हणतो, तो आवश्यक आहे. विद्यार्थी तिसरी ते पाचवी सलग शिकत असला पाहिजे. तिसरी, चौथी, पाचवी त्याचं रेग्युलर दरवर्षी त्यांना ते अभ्यासक्रम पूर्ण केलेला असला पाहिजे. मध्ये कोणताही गॅप असता कामा नये. त्याचप्रमाणे जात प्रमाणपत्र आहे, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, SC असेल, ST असेल, OBC caste certificate असेल. आता OBC caste certificate हे केंद्र सरकारच्या विहित नमुन्यात असलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाचा जातीचा दाखला वेगळा आहे आणि केंद्र सरकारचा जातीचा दाखला, OBCची लिस्ट आपण कोणत्या कास्टमध्ये आहोत ते बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही OBC certificate पण केंद्र शासनाच्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी व पालक यांची सही आणि फोटो दोन्हीही लागणार आहेत. एवढी सगळी माहिती अर्ज अपलोड करताना लागणार आहे. त्याचबरोबर जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश काय मिळायला हवा, नेमकं काय आहे, हा जो काही अभ्यासक्रम राबवलेला आहे, माध्यमिक बोर्ड CBSE बोर्डचा हा अभ्यासक्रम आहे. संपूर्णतः निवासी असणारी ही शाळा आहे. शिक्षकांसह शिक्षक पण तिथं निवासी असतात. त्याचबरोबर डिजिटल क्लासरूम आहे, इंटरनेट, संगणक, सुसज्ज अशी प्रयोगशाळा, त्याचबरोबर शिक्षण दिलं जातं. विविध क्रीडा आहेत, स्पोर्ट्स आहे, म्युझिक आहे, चित्रकला आहे, स्काउट गाईड, NCC इत्यादी प्रशिक्षण मुलांना दिलं जातं. अतिशय सुसज्ज असं ग्रंथालय इथं अवेलेबल आहे. मुलांना पूर्णपणे मोफत शिक्षण दिलं जातं केंद्र शासनाच्या माध्यमातून. त्याचबरोबर मुलांच्या इंटिग्रेटेड डेव्हलपमेंटसाठी, एकात्मिक विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी या पाठ्यक्रमामध्ये विविध विधी राबवल्या जातात, विविध गोष्टी राबवल्या जातात. मुलांना स्वावलंबी जीवन जगायला शिकायला मिळतं. त्यामुळं या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये आपल्या मुलांना प्रवेश मिळावा यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
आज हा व्हिडिओ मी बनवण्यापाठीमागं उद्देश हाच आहे, अजून शेवटच्या माणसापर्यंत, पालकांच्या पर्यंत हा मेसेजच नाही की jawaharnavodayavidhyalay सारखी अशी केंद्र सरकारची एखादी शाळा आहे, मुलांना पूर्णपणे विनामूल्य तिथं शिक्षण दिलं जातं, CBSE बोर्डचं शिक्षण दिलं जातं. थोडं आपण विचार करूया, प्रायव्हेट स्कूलमध्ये जेव्हा आपण मुलांना ॲडमिशन घेतो, मुलांना शिक्षण देतो, किती कॉस्टली, किती महागडं शिक्षण झालेलं आहे, महागाई खूप वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये जवाहर नवोदय विद्यालयमध्ये ही जी आपण प्रवेश प्रक्रिया चाललेली आहे त्याच्यामध्ये जर आपल्या मुलांना आपण प्रवेश अर्ज केला, त्या परीक्षेला मुलांना बसवलं, मुलांचा फाउंडेशन तयार होणार आहे. जर मुलांना आपल्या या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जर प्रवेश मिळाला, संपूर्ण जिल्ह्यातून फक्त 80च विद्यार्थी घेतात. आपल्या मुलांचा बेस चांगला होणं गरजेचं आहे, मुलांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. त्या संदर्भात तुम्ही इत्थंभूत माहितीसाठी मला संपर्क करू शकता. त्याच्याबद्दलची विस्तृत माहिती मी या Prakash Counsellor चॅनलवर आणलेलीच आहे. या अगोदरही मी हा व्हिडिओ दिलेला आहे. आपण अर्ज भरत असताना मी कोणत्या कास्टमध्ये आहे, आपण ग्रामीणमध्ये आहोत का शहरीमध्ये आहोत, ही सगळी माहिती व्यवस्थित अचूकपणे भरणं आवश्यक आहे. अधिक माहिती करता तुम्ही मला डायरेक्ट संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव तयार आहोत.